जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज वीर नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त भिवरी पठारवाडी येथे भव्य दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. तर या मैदानामध्ये जीवनज्योत तरुण मंडळ रावडेवाडी यांनी एक नवीन खरेदी केली, आदत नवीन खरेदी केलेली आहे. तर या भिवरीच्या मैदानामध्ये जबरदस्त असा त्यांनी गटपास केलेला आहे. तर आपल्यासोबत स्वतः बैलाचे मालक आहेत, तर काय सांगाल, बैलाची खरेदी कुठून केली?
कर्जत कर्जतवरनी, मुंबई कर्जतवरनी केली.
खरं तर बैलाने जबरदस्त असा गट पास केला, तर काय सांगताल बैलाचे, बैलाबद्दल विशेष काय सांगताल?
बैलाचं आमची नवीन खरेदी आहे, पहिलंच मैदान आहे, पहिल्याच मैदानात गट पास केलेला आहे.
हां, काय सांगाल खरेदीबद्दल, म्हणजे किती रुपयापर्यंत खरेदी केली बैलाची?
खरेदी त्याची आहे एक लाख ऐंशी हजाराची.
हां, आणि नियोजन कसं, म्हणजे पायऱ्याचे नियोजन कुणी केलं?
पायऱ्याचं नियोजन पोरांनी मिळून सगळ्यांनी मिळून केलं.
हां, जोडीला कोण आहे त्याच्या?
अं, ह्याचा देवडीचा राणा आहे.
म्हणजे कसा पायरा झाला, म्हणजे पायरा जुळून कसा आला तुमचा?
पायरा म्हणजे आपलं फोन मित्र मित्रच आहे, जवळचाच माणूस आहे तो पण.
हां,
तर आपलं फोनवरच सगळं हे झालं, ते म्हणले करू पायरा आपण, पळू गाडी मैदानात.
हां, म्हणजे जालन्याहून खरेदी केली, मग कोणाकडून खरेदी केली?
हो, कर्जतवरनं. ते आता नाव त्यांचं काहीतरी मोडक म्हणून आहे, त्यांच्याकडनं खरेदी केलेली आहे.
हां, अच्छा, काय आता अपेक्षा काय आता पुढं?
अपेक्षा काय नाही, अपेक्षा आपल्या पूर्ण.
सूरज बैलाचे मालक अक्षय शेठ रावडे आपल्यासोबत आहेत, तर काय सांगाल बैलाबद्दल, काय सांगाल, कसं नियोजन असणार पुढील काळात?
पुढील काळात तर मोठा धमाका असणार. पुढल्या मैदानात टॉपचंच नियोजन असणार.
नियोजन म्हणजे बैलाच्या पायऱ्याचे नियोजन वगैरे कोण करतं?
नियोजन नियोजनाचा बादशाह राहुल शेट रावडे, त्यांच्याकडे सगळं.
हां, ह्या मैदानाचं नियोजन कसं झालं
या मैदानाचं नियोजन चांगलंच झालंय
आणि गट सुद्धा एकदम सुट्टा पास केला.
आणि गुलाल तर आज फिक्सच आहे.
हा, तर काय सांगताल, बैल खरेदी करताना तुम्हाला काय अडचणी वगैरे काय आल्या का, काय सांगताल?
नाही, बैल खरेदी करता की काहीच नाही अडचण आली. आमचे मित्र सुधीर तात्या गिसरे यांनी नियोजन लावून दिलं आणि बैल आपण खरेदी केला.
म्हणजे बैला बैल ज्यावेळेस खरेदी करताना खरेदी करताना आता समजा तरुण पिढी जबरदस्त या शर्यत क्षेत्राकडे जबरदस्त अशी वळलेली आहे, बैल खरेदी करताना त्यांनी कशा प्रकारे आणि कसा बैल घ्यावा, काय सांगताल त्याबद्दल?
अ, तात्या त्यातले आहेत, ते तात्या जुने खेळाडू आहेत त्यातले, त्या त्यांच्या गाय गाईडनुसार आपण घेतला बैल आणि आपले ग्रुप मोठा आहे आणि एकाच वाडीत एकच बैल आहे एवढा.
म्हणजे हा बैल म्हणजे शिवराज बैल खरेदी करण्याचा निर्णय तुमच्या डोक्यात कसा आला, म्हणजे त्याला पळताना तुम्ही पहिल्यांदा कुठं बघितला होता?
हा बैल जालन्याचा प्रॉपर जालन्यात त्याचं फेरं होतं, त्याच्या आतून बाऱ्या यायच्या सहा मिली पाच मिली, तो बैल कर्जतमध्ये याला कर्जतमधून आपण घेतला.
हां, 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 म्हणजे गाठाला पळणारा का आपला बिनजोडला पळणारा?
बिनजोडला पळायला.
बिनजोडला. आणि त्याची पहिली शर्यत तुम्ही कुठं पाहिली होती?
पहिली शर्यत मुंबईमधनं त्यांनी बाहेरून बैल पळतो दोन्ही खाली
मुंबईमध्ये दोन्ही खाली पळतो. मग आणि पायऱ्याचे वगैरे नियोजन कशा प्रकारे झाले?
पायऱ्याचे ते आमचे रामघाटे त्यांनी हा पायरा जुळवून आणला, चांगली गाडी पळाली.
हां, हां, आता आदत कोंडे, आता आदत कोंडा असल्यामुळे कसं होतं, अं, स्पीडचे जी बैल पळणारे असतात त्या स्पीडच्या बैलांबरोबर पळताना म्हणजे खूप अडचण येतात, तर तसा काय प्रकार तुमच्याबरोबर झाला का?
हा.
पायरा बिरा करताना
नाही अजून आत्ताशी काय आपलं पहिलंच मैदान पहिलंच मैदान आहे. गाडी राहिली आता इथनं पुढचं बघू.
पहिल्याच मैदान. तर मित्रांनो, आज भिवरी पठारवाडीच्या मैदानात जबरदस्त असा अं, शिवराजने गट पास केला. तर शिवराजला अं, सेमीसाठी आणि फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.